डॉक्टर साहेबांनी एकोणीसशे पंच्याहत्तर पासून सकारात्मक राजकारण करत राहिले वडीलधारींचा माता भगिनींचा आशीर्वाद राहिला तरुणांची साथ राहिली म्हणून बुलेट वर बसून डॉक्टर साहेबांनी आतापर्यंत जे काय आपल्या जिल्ह्यासाठी करू शकले ते त्यांनी केलं पोट तिडकीने काम करत असताना अनेक सहकारी कमवले मी काल ताकबिकी होतो नाही सकाळी होतो होतो मी जाता जाता असच गाडीमध्ये चढत असताना मला एका वडीलधाऱ्यांनी हातात घेऊन ओढून घेतलं ते बोलले दादा आमचे साहेब कसे आहेत मी ठीक आहे निवांगते वडीलधारी मला बोलले की साहेब दादा मी साहेबांचा सदतीस वर्ष जुना कार्यकर्ता आहे तिसरी पिढी हा बघा माझा नातू हा नातू तुमच्या ही ना पाटील कुटुंबाची जोडली गेलेली आहे प्रत्येक धाराशिवच्या नागरिकाबरोबर त्याच्यामुळे एक त्याच्यामुळे महायुतीच्या पाच आमदारांनी दोन विधान परिषदेच्या मुख्यमंत्र्यांनी देवेंद्र फडणवीस हा निर्णय घेतला की तिकीट दिलं तर अर्चना राणा तिकीट मिळालं पाहिजे आणि ज्या दिवशी चार एप्रिलला माझ्या आईला उमेदवारी घोषित झाली त्याच दिवशी या विरोधकांनी आपला पराजय मान्य केला हे मी आज आवर्जून आपल्याला सांगू